चला आज या चर राशींचे म्हणजे मेष कर्क आणि मकर या दिवस कसा जाणार आहे तर सुरुवात करूया प्रथम गणरायाचं वंदन करून तसेच श्री दत्त महाराजांच्या आशीर्वाद घेऊन नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून मी ज्योतिष योगेश प्रवाकर वर्गे पॉझिटिव्ह न्यूज साठी आज आपल्याला आजचे दैनिक पंचांग व दैनिक राशी भविष्य तसेच एक उत्तम असा विचार सरती शेवटी सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी तर सुरुवात करूया पंचांगापासून तर पंचांग असं आहे की श्री शालिवाहन शे एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वापासून राम संवत सर विक्रम संवत एक्क्याऐंशी ब्याऐंशी दक्षिणायन तसंच हेमंत ऋतू चालू असून कार्तिक मास कृष्ण पक्ष आहे तसेच आज चतुर्दशी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आहे त्यानंतर अमावस्या प्रारंभ आहे तरीही तिथीचा जर आज विचार केला तर नियमानुसार आज तिथे चतुर्दशी आहे आज राहूचं स्वाती नक्षत्र असून योग हा सौभाग्य आहे शकुनी हे दिवाकरण असून चतुष्पाद हे रात्रकरण आहे तसे चंद्र हा तुळ राशीत अठ्ठावीस वाजून चौदा मिनिटा पर्यंत आहे त्यानंतर वृश्चिकेत चंद्र जाणार आहे तसंच गुरु हा कर्क राशीत आहे आणि आजची जी इंग्रजी दिनांक आहे ती आहे एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस आणि वार आहे बुधवार आपण बघूया शुभ मुहूर्त तर शुभ मुहूर्त बघताना सुरुवात करूया लाभ मुहूर्तापासून मुहूर्त सकाळी सहा वाजून चौवेचाळीस मिनिटं ते आठ वाजून सहा मिनिटं अमृत मुहूर्त आठ वाजून सहा मिनिटं ते नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटं शुभ मुहूर्त दहा वाजून पन्नास मिनिटं ते बार बारा वाजून बारा मिनिटं चरमुहूर्त चौदा वाजून छप्पन्न मिनिटं ते सोळा वाजून अठरा मिनिटं लाभ मुहूर्त सोळा वाजून अठरा मिनिटं ते सतरा वाजून चाळीस मिनिटं या सर्व शुभ मुहूर्तांमध्ये आपल्याला जे काही शुभकर्म करायची त्याला आपण सुरुवात करू शकता आपण राहू काळाचा विचार केला तर दुपारी बारा वाजेपासून दीड वाजेपर्यंत काळ आहे तसेच जर आपण शुभ अंकांचा विचार केला तर पाच सहा आणि आठ हे आजचे शुभ अंक आहेत तसेच शुभरंगाचा विचार केला तर आज करडा राखाडी लाल आणि पांढरा हे शुभरंग आहे ते आज तुम्ही धारण करू शकतात शुभरत्नाचा जर विचार केला तर गोमेद आणि पाचू हे दोन शुभरत्न आजच्या दिवसासाठी आहेत तरी पण कुंडली मार्गदर्शनाशिवाय कुठलाही रत्न धारण करू नये आधी कुंडलीचं अवश्य मार्गदर्शन घ्यावं आज जन्मला आलेलं वाळ कसं असेल तर ते कूटनीती राजनीती उत्तम करणारे तसेच सुखोपभोगी असणार आहे आजची राशी भविष्य जरा जाणून घेऊया तर प्रथम घेऊया मेषराज मेषराज आपला चरम म्हणजे सतत मार्गक्रमण करण्याचा जो जी वृत्ती आहे त्या वृत्तीमुळे आपण नेहमी अवघड प्रसंग जे आपल्या आयुष्यात येतात ते सहज पार करतात तसंच आजचा दिवस आहे तुमची ही चालण्याच्या किंवा सतत मार्ग मार्गक्रमण करण्याच्या वृत्तीमुळे तुम्हाला आजचा दिवस हा सहज आणि सोपा जाईल कितीही अडचणी येऊ त्यावर तुम्ही शंभर टक्के मात करा तसेच वृषभ राशीसाठी आजचा दिवस आपल्या मुलांबद्दल महत्वाचे निर्णय घेण्याचा दिवस आहे बाकी इतरांसाठी दिवस अतिशय उत्तम आणि छान असा आहे मिथून राशीचा जर विचार केला तर आज आपल्या हातून आध्यात्मिक कार्य घडेल तसेच स्त्रियांसाठी आज लाभाचा दिवस आहे तर कर्क राशीचा जर विचार केला तर आज आपल्या स्वभावामुळे मानसिक ताणतणावातून आपण मार्ग काढाल बाकीचा दिवस अतिशय उत्तम आहे सिंह राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस आपल्यासाठी खूप छान आहे पण आपल्या वाणीवर ताबा ठेवा कोणालाही दुखावू नका तसेच कन्या राशीचा जो विचार केला तर आजचा दिवस आपल्याला वाहन खरेदीचा योग आहे कोणतेही काम ऑफिसमध्ये बाकी ठेवू नका येणाऱ्या काही दिवसांमध्ये ते बाकी ठेवलेलं काम तुम्हाला त्रासदायक ठरणार आहे तू राशीसाठी जर आजचा दिवसाचा विचार केला तर आज आपले हॉटेलमध्ये रस्त्यावरील जे पदार्थ आहेत ते खाऊ नका आजारी पडण्याचे थोडेसे चान्सेस आज दिसत आहेत तसेच वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला मित्रांपासून लाभ होणार आहे तर तुमच्या राशीस आज तसा उत्तम दिवस आहे तर कुठल्या पद्धतीचे मूवीज म्हणा किंवा इतर ठिकाणी तुम्ही मित्रांबरोबर जाऊ शकतात रमू शकतात तसंच धनुराशीचा विचार केला तर आज जो सौभाग्य योग आहे याचा खरा फायदा या राशीस होणार आहे आज यांचं जे वैवाहिक सौख्य आहे ते अतिशय छान सुंदर आणि मंगलमय असं राहणार आहे तसंच मकर राशीचा जर विचार केला तर आज, मनोबल, आज आपले मनोबल जरा कमी असेल पण आपल्या निष्ठेने व सातत्याने काम करण्याची जी वृत्ती आहे त्या वृत्तीने आपण त्यावर नक्की मात करा कुंभ राशीसाठी आज आपल्याला अचानक धनलाभ होण्यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते श्री शनी महाराजांची की तुमच्या आज साडेसाती चालू आहे तर श्री शनी महाराजांची आपल्यावर आज कृपा होऊ शकते त्यामुळे तुम्ही त्या थोड्याशा धनलाभाच्या दृष्टिकोनातनं पण थोडं काम करा बाकी दोनदा दिवस अतिशय मंगलमय आहे जे आपण आता दिनविशेष रा, राशी राशी आणि पंचांग बघितलं त्यानंतर आपण रोज एक नित्य सुविचार असा घेतो आज आपण स्वामी विवेकानंदांचा एक सुविचार घेऊया आणि त्यानंतर त्यावर मी विवेचन करेल प्रत्यक्ष कार्य सुरू केले म्हणजे मदत मिळेल असे ज्यांना वाटते त्यांच्याच हातून कार्य होत असते यात स्वामी विवेकानंदांना असं सुचवायचं आहे की जो व्यक्ती कार्याला सुरुवात करतो कार्य आरंभ करतो म्हणजे थोडक्यात जो चालायला सुरुवात करतो त्याला आजूबाजूची जी व्यक्ती मंडळी आहे किंवा आजूबाजूची जी लोकं आहेत ती, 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 ती किंवा जी परिस्थिती आहे ती त्यांना अनुकूल होत जाते आणि त्यांना ती मदत भेटत जाते आणि त्यांचं सुरुवात केलेलं कार्य अधिकाधिक पुढे जाऊन जाऊन ते अतिशय मोठ्या प्रमाणावर होतं पण ह्यासाठी काय आवश्यक आहे की तुम्ही कार्यारंभ करणं आवश्यक आहे आजकाल जी बरीचशी पिढी आहे ती कार्यारंभ करण्यापेक्षा आपल्या घरात बसून काहीतरी मना मनो मनातच आपली काहीतरी उंच अशी मनोरे रचायचे आणि मी कुठल्या तरी पोस्टवर असेल हे असेल ते असेल असा काहीतरी आतल्या आत विचार करत राहायचा पण कार्य काहीच करायचं बऱ्याच साऱ्या इन्फॉर्मेशन रिसर्चेस चॅट जी पी टी असो इंटरनेटचा सा इतर साईटचा सा वापर असो त्यांचा वापर करून ती माहिती जमा करायची पण त्यावर जे ॲक्च्युअल ऍक्शन घ्यायला पाहिजे ती घेतली जात नाही तर आजच्या तरुण पिढीला मला हे सांगणं आहे स्वामी विवेकानंदांच्या माध्यमातून की तुमच्याकडे आज माहितीचा सागर बराच आहे तुमच्याकडे ज्ञानाची साधनं पण बरीच आहेत तर त्याचा वापर करताना जे तुम्ही प्रत्यक्ष कार्य सुरू करायला पाहिजे तर ते कार्य तुम्ही सुरू केलं तरच ते शेवटाकडे जाण्यासाठीचे जे काही प्रयत्न आहेत ते नक्की होते धन्यवाद नमस्कार श्री गुरुदेव दत्त